सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा, प्रदेश महासचिव संत नामदेव तुकाराम वारकरी परिषद, मराठा सेवा संघ प्रणित. आजकाल आपण बघतो की सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ आपल्याला दिसत आहेत, ज्यामध्ये जिथे अखंड हरिणाम सप्ताह असतो त्या पेंडॉलमध्ये काही मुलं रील्स बनवत आहेत, काही व्हिडिओ बनवत आहेत आणि त्याला मोठ्या प्रमाणात लाईक्स आहेत, ते व्ह्यूज आहेत, लाखोच्या संख्येने व्ह्यूज आहेत आणि असे अनेक व्हिडिओ आता सध्या बनत आहेत, रील्स बनत आहेत. तो प्रसंग असा असतो की जे पेंडॉल असतो रिकामा झालेला आपला अखंड हरिणाम सप्त्यामधला मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये गावातीलच काही मुलं येऊन त्या रील्स किंवा व्हिडिओ बनवत आहेत. त्यात एक जण महाराज बनतो, काही लोक त्याला आगमन झालं म्हणून त्याला घ्यायला जातात, त्याचं स्वागत करतात. एक मुलगा विणा घेऊन उभा असतो, मग नंतर तो विणा महाराजांकडे दिला जातो. महाराज म्हणजे तो जो मुलगा आहे महाराजाच्या याच्यामध्ये भूमिकेमध्ये तिथे आलेला आणि तो डोक्याला फेटा, शॉल जे काय आहे खाली पडलेलं बेडशीट वगैरे तेच बांधतो आणि तो उभा राहतो, विणा घेऊन नाचतोय काय, आणि तो विणा परत दुसऱ्याकडे दिला जातो. तर एकंदरीत हा जो काही प्रकार आहे, मला असं वाटलं होतं की कुणीतरी बोलेल. महाराष्ट्रामध्ये आता आपण पाहतो की फार मोठी परंपरा महाराष्ट्राला आहे, वारकरी परंपरा आहे, अनेक हबप आहेत, जिल्ह्या जिल्ह्यानी वारकरी शाळा आहेत, प्रचंड संख्येने या ठिकाणी आहेत हबप महाराज, भागवताचार्य, गायनाचार्य वगैरे. पण एवढं असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात ह्या रील्स व्हायरल होतात, याचा कुणीच निषेध आत्तापर्यंत केलेला नाही, कुणीच त्याबद्दल खेदसुद्धा व्यक्त केलेला नाही. याचं मला फारच नवल वाटलं, कारण मी वाट पाहत होते की कुणीतरी बोलेल. मी मी सुद्धा हे आत्तापर्यंत बघितलंय, पण मग त्यावर कुणीच बोलायला तयार नाही. तर हे जरी आपल्याला असं वाटत असेल की हे फक्त विनोद म्हणून केलेलं आहे किंवा काहीतरी व्ह्यूज मिळविण्यासाठी केलेलं आहे, तर असं असेलही कदाचित, पण तुम्हाला सांगते की हा वारकरी संप्रदायाचा, कीर्तन परंपरेचा अपमान आहे. यावर बोलणं अत्यंत आवश्यक आहे, कारण विना जो आहे तो विणेला खूप श्रद्धेचं स्थान आहे. विना अतिशय पवित्र मानला जातो. विणेशिवाय कीर्तन परंपराच पूर्ण होत नाही, वारकरी परंपरा अधुरी आहे. अशा विणेचा, टाळांचा या ठिकाणी अशा पद्धतीने उपयोग केला जातो. आणि तो जो विना आहे, जो नामदेवरायांचा विना आहे, जो संपूर्ण भारतभर, फक्त महाराष्ट्रातच नाही, भारतभर नामदेवरायांनी हातात विना घेऊन हा विचार, वारकरी संप्रदायाचा विचार, भागवत धर्माचा विचार संपूर्ण भारतभर पोहोचवला. त्याच विणेचा या ठिकाणी अपमान होतो असं मला वाटतं. आणि मी मी आजच लगेच का बरं बोलायचं ठरवलं, कारण मी सुद्धा अशा रील्स बघितल्या, पण त्यातही अतिशय दुर्दैवाची गोष्ट ही आहे की मी आत्ता थोड्या वेळापूर्वी एक रील बघितली, त्या रीलमध्ये जो चोपदार असतो तो मुलगा जो आहे तो श अक्षरशः म्हणजे छत्रपती शिवरायांच्या वेशात आहे तो. मला जर ती लिंक देता आली तर मी लगेच कमेंट बॉक्समध्ये ती लिंकसुद्धा पाठवते, तुम्ही सगळ्यांनी बघा. कारण तो जो मुलगा आहे तो छत्रपती शिवरायांच्या वेशामध्ये येतो आणि तो विणा घेऊन नाचतोय काय, एवढंच नाही तर तो दुसऱ्यांच्या पायावर डोकं टेकवतोय. कोण? जो मुलगा छत्रपती शिवरायांच्या वेशात आहे. अक्षरशः तो जो जिरे टोप आहे तो दुसऱ्या, आणि ते मुलं कोण आहेत तुम्ही विचार करा, ते म्हणजे अक्षरशः ज्यांना आपण टवाळखोर म्हणतो, गावातले रिकामचोट म्हणतो, हे असे आहेत ते. आणि त्यांच्यातल्या सगळ्यांच्या पायावर तो जिरे टोप टेकवला जातो, याचा अतिशय दुःख आहे. ही अतिशय खेदाची बाब आहे. कुणीतरी यावर निर्बंध आणला पाहिजे, कुणीतरी त्यांना समज दिली पाहिजे, कारण तो छत्रपती शिवरायांचा अपमान आहे, तो त्या जिरे टोपाचा अपमान आहे जो जिरे टोप पायावर टेकवला जातो इतरांच्या. तर हे होऊ नये महाराष्ट्रामध्ये, एवढीच कळकळीची विनंती आहे. याचा शोध घेतला जावा की ते कुठली मुलं आहेत आणि त्यांनी हे का केलेलं आहे किंवा हे करणं चुकीचं आहे, ही समज त्यांना देण्यात यावी, एवढीच मागणी. आणि यानंतर अशा पद्धतीचे कुठलेही व्हिडिओज व्हायरल होऊ नयेत. ज्या ठिकाणी मुलं पेंडॉलमध्ये झोपतात तिथं खाली कॅप्शन येतं की रात्री पेंडॉलमध्ये झोपलेली मुलं किंवा मंदिरात झोपलेले, तर त्यां ते नेमकं मंदिरात झोपतात तर काय करतात? अशा पद्धतीच्या रील्स बनवण्यावर बंदी असली पाहिजे. विना टाळ मृदुंग जे जे काही आपलं सामान आहे अखंड हरिनाम सप्त्यातलं ते काळजीपूर्वक कार्यक्रम झाल्यानंतर ठेवून दिलं गेलं पाहिजे बाजूला. त्याचा असा गैरवापर होऊ नये व्हिडिओजमध्ये, एवढीच कळकळीची विनंती आहे. या ठिकाणी थांबते. धन्यवाद.